नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवडत्या आरोग्यसखी चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत गर्भधारणेच्या पाचव्या महिन्याबद्दल. पण त्याआधी ज्यां जे कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांचं खूप मनापासून स्वागत आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. हा महिना आईसाठी आणि बाळासाठी खूप खास असतो, कारण या काळात बाळाच्या हालचाली जाणवायला लागतात. आईच्या शरीरातही बरेच बदल होतात. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. या महिन्यातील शरीरातील बदल कोणते कोणते आहेत, जसं की पोट आता स्पष्टपणे दिसायला लागतं, बाळाची हालचाल जाणवू लागते. सुरुवातीला हलकासा स्पर्श किंवा फुलपाखरासारखी हालचाल वाटते. आईचं वजन हळूहळू वाढायला लागतं. पाठदुखी, कंबरदुखी, पाय सुजणे हे सगळे त्रास आईला जाणवू शकतात. तसेच त्वचेवर स्ट्रेच मार्क्सही याच महिन्यात दिसू लागतात. भूकही वाढते आणि पचन थोडं मंदावलेलं जाणवतं. आता हे झाले आईच्या शरीरातील बदल. आता आपण बाळाच्या वाढीबाबत कोणते बदल घडून येतात हे पाहूया. या महिन्यापर्यंत बाळाची लांबी साधारण वीस सेंटीमीटर आणि वजन तीनशे ते साडेतीनशे ग्रॅमपर्यंत असतं. बाळाचे कान विकसित झालेले असतात, त्यामुळे त्याला आवाजही ऐकू येतो. बाळ हळूहळू डोळे उघडू किंवा बंद करू शकतो. बाळामध्ये केस, भुवया यांचा विकास सुरू होतो. आता हे झालं आईच्या आणि बाळाच्या शरीरात कोणते कोणते बदल होतात याबाबत. आता आपण पाहणार आहोत आईचं आईच्या रोजचा रोजचा आहार किंवा त्या त्यातल्या पोषण तत्वे काय काय असायला हवेत हे. त्यामध्ये फॉलिक ॲसिड, आयर्न आणि कॅल्शियम हे अजूनही खूप महत्त्वाचं असतं. तर हिरव्या पालेभाज्या, दूध, दुग्धजन्य पदार्थ, डाळी, कडधान्ये, अंडी, मासे किंवा प्रथिनयुक्त पदार्थ घ्यावेत. जे कोणी व्हेजिटेरियन आहेत सो त्यांनी अंडी, मासे हे टाळलं तर त्यांच्याकडे कडधान्य, डाळी, हिरव्या पालेभाज्या अशा काही बऱ्याच गोष्टी आहेत ज्यातून प्रथिनयुक्त पदा प्रथिनयुक्त गोष्टी मिळू शकतात. आता सुकामेवा, फळे, भाज्या, ताजी फळे, ताज्या भाज्या ह्या नेहमी आणि रोजच खाव्यात. पाणी पुरेसं प्यावं जेणेकरून डिहायड्रेशन टाळावं. मसालेदार, तळलेले जड पदार्थ कमी खावेत. बाहेरचं फास्ट फूड, चायनीज फूड हे सगळं अवॉइड करावं. पचन बिघडत असेल तर तर हलका आहार घ्यावा. पोळी, भाजी, वरण भात असं काहीसं. आता हे झालं आईचा आहार आणि त्यातलं पोषण. आता आपण बघूया कोणत्या कोणत्या तपासण्या कराव्या लागतात आणि डॉक्टरांची भेट कधी घ्यावी. तर आता या महिन्यात दुसरी सोनोग्राफी केली जाते, ती म्हणजे ॲनोमली स्कॅन. कारण यामध्ये बाळाचे हातपाय, अवयव, हाडे व्यवस्थित विकसित झाले आहेत की नाही ते तपासलं जातं. रक्त तपासण्या केल्या जातात. हिमोग्लोबिन तपासणी ही जी खूप महत्त्वाची आहे ती या महिन्यामध्ये केली जाते. डॉक्टरांचा सल्ला घेऊन विटामिन्स आणि कॅल्शियमच्या गोळ्या नियमित घ्याव्यात.
आता हे झालं डॉक्टरांची भेट घेतल्यानंतर किंवा काही तपासण्या कराव्या लागतात त्याबद्दल. आता आपण बघूया की ह्या महिन्यात तुम्ही कशी काळजी घ्यायला हवी आहे. तर आईने जास्त वेळ उभं राहू नये, वजन नियंत्रित ठेवावं म्हणजे अति खाणं टाळावं, हलका व्यायाम करावा, हलकं घरात थोडंफार चालावं, त्यानंतर पुरेशी झोप घ्यावी, सात सात ते आठ तासांची झोप तरी हवीच, मानसिक ताण कमी ठेवावा आणि पोटावर जास्त दाब पडणारं असं कुठलंही काम करू नये. आता काही गोष्टी आहेत ज्या की टाळायला हव्यात पूर्ण गरोदरपणातच, जसं की मद्यपान, धूम्रपान, तंबाखूजन्य पदार्थ अजिबात वापरू नये, जास्त चहा कॉफी घेणं टाळावं म्हणजेच कॅफिन टाळावं, वजन उचलणं किंवा जास्त श्रमाचं जे काम असेल तेही टाळावं आणि कुठलीही औषधं स्वतःहून घेऊ नये, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधं घेऊ नये, अगदी डोकेदुखीची गोळीसुद्धा स्वतःहून घेऊ नये. तर पाचवा महिना हा खूप सुंदर अनुभव असतो, कारण तुम्हाला तुमच्या बाळाच्या हालचाली पहिल्यांदा जाणवतात. योग्य आहार, तपासणी आणि काळजी घेतली तर गर्भावस्था निरोगी आणि आनंदी राहते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.